आज आपल्याला काय पाहायचंय की इथं एका आयताची परिमिती 78 सेंटीमीटर असून त्यांची लांबी व रुंदी यांचं गुणोत्तर दिले आणि आपल्याला काय करायला सांगितली? आयताची लांबी. मग आता पहा, आयताच्या लांबी रुंदीचं गुणोत्तर दिले आणि इथं काय दिले तुम्हाला? परिमिती दिली आणि तुम्हाला काय विचारले की त्या आयताची लांबी किती. मग आता आयताची परिमिती आहे, आयताच्या लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर दिले. मग पहिल्यांदा लांबी काढू. मग काय करायचं पहा, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. मग आयताची परिमिती किती आहे? तर आयताची परिमिती आहे 78 बरोबर 2 कंसात. आता हे लांबी आणि रुंदी यांचं गुणोत्तराचं प्रमाण दिले. मग काय करायचं? लांबी मानायची, काय मानायची? 8x अधिक रुंदी काय मानायची? 5x. मग काय ना 78 बरोबर. आता या दोन्ही या कंसाला काय करायचे? गुणायचे. मग आता पहा काय ना, किंवा या दोघांची बेरीज करा, 8 आणि 5 13, मग 2 गुणिले 13 एक्स. मग काय ना 13 दोन्ही 26 एक्स, 78 गुणिले 26 एक्स. या दोघांचा गुणाकार केला, किती आला? 26 एक्स आला. मग आता पहा, गुणाकारातला एक जर बाजूला काढला तर गुणाकारातले 26 कुठे जातील? भागाकारात. मग काय ना 78 छेदात 26. आता 26 न काय करायचे? 78 ला भागायचे. मग 26 एक 26, 26 त्रिक 78. मग एक्स बरोबर काय मिळाले? 3. आता इथं एक्स ची किंमत किती आली? 3 आली. मग आपल्याला काय करायचंय? लांबी किती आहे, रुंदी किती आहे, हे जशाच तशा किमती ठेवायच्या. मग पहिल्यांदा काय आहे? लांबी. मग लांबी बरोबर काय धरलं आपण? 8x. मग लांबी बरोबर 8x धरले. मग 8 गुणिले x बरोबर किती आले? 3. 8 त्रिक 24, 24 सेंटीमीटर ही काय आली आपली लांबी. आता जर रुंदी काढायची असेल तर पहा, रुंदी बरोबर काय आहे? 5x. मग 5 गुणिले x बरोबर किती आहे? 3. 5 त्रिक 15 सेंटीमीटर ही काय आलेली आपली रुंदी आहे. मग आता पहा, आपलं उत्तर बरोबर आहे किंवा चूक आहे ते पहा. आयताची परिमिती म्हणजे काय किंवा कशाची परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. आता पहा, आयत आहे, आता या आयाताची लांबी किती दिली? 24. म्हणजे ही बाजू 24, ही बाजू 24. रुंदी किती आली? 15. ही बाजू 15 आणि ही बाजू 15. परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. मग पहा, 24 आणि 24 48, हे 15 आणि हे 15 किती? 30. मग 48 अधिक 30 बरोबर किती होता? 78. म्हणजे या सर्व बाजूंची बेरीज किती आली? 78. मग या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काय विचारले? आयताची लांबी किती? मग आयताची लांबी आलेली आहे 24 सेंटीमीटर.